प्रवासादरम्यान आपण बऱ्याचदा बाटलीबंद पाणी खरेदी करतो. घराबाहेर पडताना घरातील पाण्याची बाटली विसरून निघालो तर आपण बाहेर पाण्याची बाटली खरेदी करतो. या बाटलीबंद पाण्याला मिनरल वॉटर किंवा पॅकेज ड्रिंकिंग वॉटर असं संबोधलं जातं. हे पाणी शुद्ध आहे असं आपण मानतो. काही कंपन्या दावा करतात की त्यांनी यात मिनरल्स मिसळले आहेत. या पाण्याने आपल्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही असं आपण मानतो. अनेक घरांमध्ये पिण्यासाठी तसेच जेवण बनवण्यासाठी हेच पाणी विकत घेऊन वापरलं जातं. परंतु बाटलीबंद पाणी पिणाऱ्यांसाठी आणि हे पाणी विकणाऱ्या कंपन्यांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भारतीय अन्न सुरक्षा व मानक प्राधिकरणाने म्हटलंय की हे पाणी आपल्यासाठी घातक ठरू शकतं. F S S A आयने पॅकेज ड्रिंकिंग वॉटर व मिनरल वॉटरचं अतिधोकादायक खाद्यपदार्थांच्या श्रेणीत वर्गीकरण केलं आहे. त्यामुळे आता या पाण्याची तपासणी करणं अनिवार्य आहे. तसेच या पाण्याचं व ते पाणी विकणाऱ्या कंपन्यांचं ऑडिटही केलं जाणार आहे. अलीकडेच केंद्र सरकारने पॅकेज ड्रिंकिंग वॉटर व मिनरल वॉटर उद्योगासाठी ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्सकडून दिलं जाणारं प्रमाणपत्र मिळवण्याची अनिवार्य अट रद्द केली आहे. त्यानंतर F S S A आयने हा निर्णय घेतला आहे. हा निर्णय पॅकेज ड्रिंकिंग वॉटर व मिनरल वॉटर विक्रेता कंपन्यांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. F S S A आयने जाहीर केलेल्या नव्या नियमांनुसार आता सर्व पॅकेज ड्रिंकिंग वॉटर व मिनरल वॉटर उत्पादकांना F S S A आयच्या वार्षिक तपासण्यांना सामोरं जावं लागेल. कोणत्याही कंपनीला परवाना मिळवण्यापूर्वी किंवा नोंदणी करण्यापूर्वी ही तपासणी करून घ्यावी लागेल. F S S A आयने दिलेल्या आदेशानुसार सर्व पॅकेज ड्रिंकिंग वॉटर व मिनरल वॉटर उत्पादनांना अतिधोकादायक खाद्यपदार्थांच्या श्रेणीत वर्गीकृत केलं आहे. तसेच या उत्पादकांना F S S A आयचं प्रमाणपत्र घ्यावं लागेल. त्याचबरोबर थर्ड पार्टी अन्न सुरक्षा संस्थांकडून वार्षिक ऑडिट करून घ्यावं लागेल. हा सर्व खटाटोप करण्यामागचे सरकारचे एकमेव उद्दिष्ट आहे की सर्वांना स्वच्छ व शुद्ध पाणी मिळावं. पॅकेज ड्रिंकिंग वॉटर व मिनरल वॉटरच्या नावाखाली विकल्या जाणाऱ्या उत्पादनांची सुरक्षा व दर्जा सुधारणं हे सरकारचं उद्दिष्ट आहे. लोकांना सुरक्षित गोष्टी मिळाव्यात व त्यांचं आरोग्य चांगलं राहावं या उद्देशाने सरकारने हे नवे बदल केले आहेत.